नमस्कार. मटण तर सर्वच बनवतात. आज आपण अतिशय चविष्ट, झणझणीत, चमचमीत असं मटण बनवणार आहोत. तर हे मटण तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. बनवायला सोपं आणि खायला तर अतिशय चविष्ट असं हे आज आपण मटण बनवणार आहोत. एकदा ह्या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच नेहमी अशाच पद्धतीने बनवाल असं हे मटण तयार होतं. तर हे मटण बनवण्यासाठी आपण इथे खड्या मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर खड्या मसाल्यांमध्ये एक बारीक एक छोटी वेलची घेतलेली आहे, तमालपत्र घेतलेलं आहे, त्यानंतर दोन लवंग घेतलेले आहेत, दालचिनी घेतलेली आहे, त्यानंतर दोन ते तीन काळी मिरी घेतलेली आहेत आणि पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि हे खडे मसाले भाजून घेणार आहोत. तर इथे आता हे खडे मसाले छान भाजून झालेले आहेत आणि थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. या मसाल्यामुळे छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने हे मटण बनवून बघा. तर इथे आता मसाले थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपण एक किलो या प्रमाणात मटण बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर छोटे असे तुकडे करून घ्यायचे म्हणजे मिक्सरमध्ये छान बारीक होतं. तर इथे आपण दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी छोटे आहेत म्हणून थोड्या जास्त दिसत आहेत, तर तुम्ही जर मोठे असतील तर दहा ते बारा लसूण पाकळ्या घेऊ शकता. तर इथे आपण हिरव्या मिरच्या दोन घेतलेल्या आहेत. तर इथे पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण असंच बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे आपण आलं लसूण आणि गरम मसाला बारीक करून झालेला आहे आणि इथे आता एक किलो मटण आपण अशा पद्धतीने अगदी छोटे तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे पटकन मटण शिजलं जातं. तर दोन ते तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि आता आपण मॅरिनेट करण्यासाठी अर्धा चमचा हळदीचा वापर करणार आहोत आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहे आलं लसूण मिरची ते आपण इथे एक चमचा घेणार आहोत. हळद आणि आलं लसूण मिरचीचं वाटण आहे ते आपण आता मटणाला व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. तर इथे आपण मिठाचा वापर नं नंतर करणार आहोत. इथे मी मिठाचा वापर न करता हळद आणि आलं लसूण पेस्ट आपण करून घेतलेली आहे ते आपण आता मटणाला लावून झालेलं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर इथे मटण मॅरिनेट होईपर्यंत आपण कांदा परतवून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण फक्त तेजपत्ता वापरणार आहोत. तर इथे कोणत्याही खड्या मसाल्यांचा वापर न करता फक्त दोन तेजपत्ता वापरलेले आहेत, म्हणजे तमालपत्र. तर इथे तुम्हाला जर फोडणीमध्ये खडे मसाले वापरायचे असतील तर वापरू शकता. इथे आपण आलं लसूण पेस्टमध्ये आपण खडे मसाल्यांचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण फोडणीमध्ये खड्या मसाल्यांचा वापर न करता फक्त कांदा आणि तेजपत्त्याचा वापर केलेला आहे. जास्त पण जर खडे मसाले वापरले तर मग जास्त तिखट म्हणजे झणझणीत होण्याची शक्यता असते. तर जास्त पण तिखट मटण असेल तर मग खायला मन होत नाही. तर इथे आपण आता कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून झालेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा म्हणजे मटण छान तयार होतं.
कांदा छान परतवून झाल्यानंतर आपण मॅरिनेट करून ठेवलेलं मटण आहे ते आपण कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर अगदी एक मिनिटभर आपण कांद्यामध्ये हे मटण परतवून घ्यायचं आहे. तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि मटण आपण छान परतवून झालेलं आहे. मटण परतवून झाल्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आता मटण परतवून झालेलं आहे. मसाल्यांमध्ये आपण जे आलं लसूण पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे ते आपण इथे आता वापरणार आहोत. आलं लसूण पेस्ट, घरगुती लाल तिखट अडीच चमचे. तर घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. साठवणीचा मसाला नसेल तर इथे तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे मटण मसाला वापरणार आहोत. दोन चिमूटभर हिंग. इथे तुम्हाला हिंग आवडत असल्यास वापरा, नसेल आवडत नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता पाण्याचा वापर न करता एक मिनिट आपण कांद्यामध्ये हे मसाले आणि मटण आपण व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. तर इथे आता मटण परतवून झालेलं आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि दोन ते तीन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून छान एक वाफ येऊ द्यायची आहे. तर इथे साधारण दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आता आपण झाकण काढून पाहूया. तर इथे आता मटण आपण एकदा ढवळून घेणार आहोत आणि गरम पाण्याचा वापर करणार आहोत. मटण ढवळून झालेलं आहे आणि इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण साधारण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. छान तर्रीदार असा हा रस्सा तयार होतो. तर इथे आपण साधारण गरम पाण्याचा वापर करून मटण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे मटण शिजण्यापुरतं आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवून आपण तीस ते पस्तीस मिनिट मिनटं आपण हे मीठ मटण शिजवून घेणार आहोत. साधारण तीस ते पस्तीस मिनिटामध्ये मटण शक्यतो शिजलं जातं, कमी अधिक जास्त वेळ लागू शकतो. तर इथे आपण तीस ते पस्तीस मिनिटामध्ये एक ते दोन वेळा झाकण काढून पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. तर इथे आता असं झाकण ठेवून आपण मटण शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण इथे कांदा खोबरं भाजून घेणार आहोत. पॅनमध्ये आपण छोटा एक चमचा तेलाचा वापर केलेला आहे. उभा पातळ चिरलेला एक कांदा. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. त्याच्यामुळे मटणाचा रस्सा छान अगदी चविष्ट असा तयार होतो. तर इथे आता स्लो गॅसवर आपण कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून झालेला आहे आणि अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तर सुकं खोबरं आपण आता इथे लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. कांदा आणि खोबरं छान लालसर होईपर्यंत आपण भाजून झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे मी पाण्याचा वापर न करता कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक असं वाटून घेणार आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर इथे तुम्ही पाण्याचा वापर करून हे बारीक असं वाटण वाटून घेऊ शकता. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे आणि मटण कितपत शिजलेलं आहे ते पाहूया. तर तीस ते पस्तीस मिनिटामध्ये झाकण मी दोन वेळा काढलेलं आणि पाण्याचा अंदाज घेऊन थोडंसं पाण्याचा वापर केलेला. तर इथे आता मटण आपण कितपत शिजलेलं आहे ते पाहूया.
मटणाचे जर छोटे तुकडे करून घेतलेले असतील तर अगदी तीस ते पस्तीस मिनिटांमध्ये छान मटण शिजलं जातं आणि मटण जर कवळं असेल तर पटकन शिजलं जातं. तर इथे आता पाहू शकता छान असं मऊसर असं मटण शिजलेलं आहे. तर इथे आता आपण चवीनुसार मीठ आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं त्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण हे मटण कढईमध्ये शिजवल्यामुळे मी म प्रथम आपण इथे मिठाचा वापर न करता मटण शिजल्यानंतर आपण मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक करून घेतलेलं आहे ते आपण आता इथे मिक्स करून घेणार आहोत. मस्त चमचमीत झणझणीत असा हा रस्सा तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हे मटण बनवून बघा. मीठ आणि कांदा खोबऱ्याचं वाटण आपण आता व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे तुम्हाला जर हे मटण सुकं बनवायचं असेल तर इथे पाण्याचा वापर न करता हे मटण तुम्ही सुकवून घेऊ शकता. तर इथे आपण मटणाचा साधारण रस्सा तयार करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्याला चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकतो. मीठ आणि कांदा खोबऱ्याचं वाटण आपण मिक्स करून झाल्यानंतर साधारण थोडासा रस्सा पातळ करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता पाच मिनिटासाठी आपण मटण छान उकळून घेणार आहोत, म्हणजे सर्व मसाल्यांचा छान असा स्वाद येतो. तर इथे आता पाच मिनटं झालेली आहेत, मटण छान उकळून झालेलं आहे. तर इथे आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे. तर हा रस्सा आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट झणझणीत चमचमीत असा हा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.